खोपोलीतील मुळगाव येथे अनेक वर्षांपासून अनधिकृत बांधकामांचे अतिक्रमण आणि घाणीच्या ढिगाऱ्याच्या विळख्यात अडकलेल्या शासकीय धान्य गोदामाची अखेर महसूल आणि पोलीस प्रशासनाकडून सुटका करण्यात आली आहे. शासकीय धान्य गोदामात नव्याने नियुक्त झालेले व्यवस्थापक जयंत दबडे या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याने तात्काळ आपले वरिष्ठ अधिकारी जिल्हा पुरवठा शाखेचे अधिकारी सर्जेराव सोनावणे, खालापूर तहसीलदार आयुक्त तांबोळी यांना पत्रव्यवहार करून अनधिकृत बांधकामांचे अतिक्रमण हटवण्याची मोहीम हाती घेतली आणि ती यशस्वी देखील करून दाखवली. त्यामुळे सर्व नागरिकांमधून त्यांचे कौतुक केले जात आहे. शासकीय धान्य साठवण्यासाठी खोपोलीमधील मुळगाव येथे बांधण्यात आलेल्या गोदामाच्या बाजूला अनधिकृत खाजगी वाहनांची पार्किंग असल्यामुळे गोदामात धान्य खाली करण्यासाठी येणाऱ्या मोठ्या वाहनांना पुरेशी जागा मिळत नसल्याने अडथळा व्हायचा आणि धान्य भरलेल्या वाहनांना तासनतास खोळंबून राहावे लागत असायचे. त्यामुळे या ठिकाणी अनधिकृत वाहनांची पार्किंग करणाऱ्या वाहन चालकांना वारंवार सूचना देऊन देखील शासकीय जागेमध्ये शासकीय धान्य गोदामासमोरील वाहन काढत नसल्याने वाहन चालक यांच्यामध्ये वादविवाद होत असत. शिवाय या परिसरात अनधिकृत झोपड्या, दुकाने, दुर्गंधीयुक्त कचऱ्याचे ढिगारे, उघड्यावर शौचालयास बसणे आणि साचलेल्या दुर्गंधीयुक्त सांडपाण्यामुळे या गोदामाची स्थिती अतिशय दयनीय बनली होती. अनेक वर्षांपासून ही परिस्थिती जैसे थे प्रमाणेच होती. परंतु या ठिकाणी नियुक्त झालेले नवीन व्यवस्थापक जयंत दबडे यांनी मात्र सदर परिस्थितीवर उपाययोजना करण्यात यावी याकरिता आपले वरिष्ठ जिल्हा पुरवठा शाखेचे अधिकारी सर्जेराव सोनावणे, खालापूरचे तहसीलदार आयुब तांबोळी, पुरवठा शाखेचे अधिकारी विकास पवार आणि खोपोलीचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांना पत्रव्यवहार करून त्यांच्या आदेशाने अतिक्रमण आणि घाणीच्या विळख्यात अडकलेल्या शासकीय गोदामाची पोलीस बंदोबस्तात सुटका करून घेण्यात आली आहे. यावेळी जेसीबीच्या सहाय्याने गेली चाळीस ते पन्नास वर्षांपासून या ठिकाणी असणाऱ्या अनधिकृत बांधकामांचे अतिक्रमण हटवण्यात आले आहे. शिवाय अनेक वर्षांपासून साचलेल्या दुर्गंधीयुक्त कचऱ्याची देखील विल्हेवाट लावण्यात आली आहे. या ठिकाणी अनधिकृत बांधकामांचे जाळे इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की येथील अतिक्रमण हटवण्याची कारवाई अजूनही सुरूच आहे. तसेच खोपोली वाहतूक शाखेचे पोलीस सहाय्यक निरीक्षक मुंडे, हवालदार संजय सताने यांनी अनधिकृतपणे वाहन पार्किंग केलेल्या वाहन चालक आणि मालकांवर देखील दंडात्मक कारवाई करीत हजारो रुपयांचा दंडात्मक निधी शासनास जमा केला आहे. त्यामुळे या ठिकाणी कोणीही आपले खाजगी वाहन अनधिकृतपणे पार्किंग करून शासकीय वाहनांना अडथळे आणणार नाही याकरिता आवाहन करण्यात आले आहे. एकंदरीत या शासकीय गोदामाची अनधिकृत अतिक्रमणातून सुटका झाल्याने शासकीय कर्मचारी आणि नागरिकांनी एकच सुटकेचा निश्वास टाकला आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.